हॅलो स्टुडंट, आज आपण बघणार आहोत योगी सर्वकाळ सुखदाता ही संतवाणी. मागल्या वेळेस आपण पाहिली संतवाणी अ अंकिला मी दास तुझा. आज त्याचा दुसरा भाग योगी सर्वकाळ सुखदाता. याचे रचनाकार आहेत संत एकनाथ. संत एकनाथांचा जन्म झाला 1533ला आणि त्यांचा मृत्यू झाला 1599ला. तर हे जे संत एकनाथ आहे ते वारकरी संप्रदायातील किंवा भागवत संप्रदायाचे काय आहे, थोर संत कवी आहे. आपण मागल्या वर्षी 9th स्टँडर्डमध्ये बघितलं की वारकरी संप्रदायाच्या मंदिराची जी उभारणी झाली त्या उभारणीमध्ये संत एकनाथांचा मोलाचा अगदी वाटा आहे. असे हे संत एकनाथ कोणाचे शिष्य होते? जनार्दन स्वामींचे शिष्य होते. आणि त्यांनी जी वारकरी संप्रदायाची इमारत उभी केली त्यामध्ये ते काय झाले होते? खांब झाले होते. म्हणजे त्यांनी आपल्या कार्यामुळे, त्यांनी केलेल्या कार्यामुळे काय दिली होती? वारकरी संप्रदायाला एक प्रकारची मजबूती दिली होती किंवा बळकटी दिली होती. त्यामुळे त्यांचं जे कार्य आहे वारकरी संप्रदायासाठी ते अगदी महत्त्वाचं आहे. तर या कवितेमध्ये संत एकनाथांनी सांगितलं आहे की पाणी आणि योगी पुरुष यांची त्यांनी तुलना केलेली आहे. त्याचप्रमाणे पाण्यापेक्षाही योगी पुरुष हे कसे श्रेष्ठ असतात हे त्यांनी विविध दृष्टांतातून इथे स्पष्ट केलेलं आहे. तर आपण कवितेकडे वळूया. जेवी चंद्रकिरण चकोरासी, पांखोवा जेवी पिलियासी, जीवन जैसे का जीवासी, तेवी सर्वासी मृदुत्व. तर पहिल्या चरणामध्ये त्यांनी सांगितलं आहे की जेवी, जेवी म्हणजे जेव्हा, चंद्रकिरण चकोरासी, चकोर, चकोर हा काय आहे? पक्षी आहे. इथे अशी कल्पना केलेली आहे की हा चकोर पक्षी काय करतो आहे? चंद्रकिरण पिऊन जगतो. म्हणजे त्याचं संपूर्ण जीवन काय असतं? पौर्णिमेचा चंद्राची तो वाट बघत असतो आणि पौर्णिमेचं चंद्रकिरण यावरच ते म्हणजे चंद्रकिरणच पिऊन तो जगत असतो. त्यामुळे त्याच्यासाठी काय झालं जीवन? चंद्रकिरण हेच त्याचं काय झालं? जीवन झालं. जसं मागल्या कवितेत आपण कोणता पक्षी पाहिला होता? चातक पक्षी. चातक पक्षी काय करतो? पावसाचा पहिला थेंब पिऊन जगत असतो. तर इथे चकोर पक्षी आलेला आहे. चकोर पक्षासाठी चंद्रकिरण हेच त्याचं काय असते? सर्वस्व असते, हेच त्याचं जीवन असते. पांखोवा जेवी पिलियासी, त्याचप्रमाणे पांखोवा, पांखोवा म्हणजे पक्षिणीचे पंख, जेवी पिलियासी तिच्या पिल्लांसाठी, जे पक्षिणीचं पिल्लू असतं अगदी छोटंसं असतं, त्या पिल्लांसाठी ते काही उडू शकत नाही आणि त्या पिल्लांसाठी त्याच्या आईचे जे पंख आहे तेच काय असतं त्यांच्यासाठी सर्वस्व असते. कारण त्यांना आपल्या आईच्या पंखातून काय मिळत असते? एक प्रकारची ऊब मिळत असते. त्यांना त्यामध्ये सुरक्षित वाटत असते, त्यांना कशाचीही भीती वाटत नाही. आणि म्हणून इथे संत एकनाथ म्हणतात की पिल्लांसाठी त्यांच्या आईचे पंखच हे काय आहे? सर्वस्व आहे.
जीवन जैसे का जीवासी, जीवन, जीवन म्हणजे पाणी, जैसे का जीवासी, जीवासी म्हणजे सर्व सजीव प्राणी, पृथ्वीवर राहणारे जेवढे काही सजीव प्राणी आहेत त्या प्रत्येक सजीव प्राण्यांसाठी पाणी हेच काय असतं? जीवन असतं. म्हणजे त्यांच्यासाठी पाणीच हे सर्वस्व असतं. आपण पण पाण्याशिवाय आपल्या जीवनाची कल्पना करू शकतो का? नाही करू शकत. म्हणजेच पाणी हे काय असतं? आपलं सर्वस्व असतं. आपण पाण्याशिवाय जीवन जगण्याची कल्पनाच करू शकत नाही. तेवी सर्वासी मृदुत्व. अगदी त्याचप्रमाणे इथे संत एकनाथांनी विविध दृष्टांत दिलेले आहे. पहिलं म्हणजे चकोराचं, चकोर पक्षासाठी जसं चंद्रकिरण हे त्याचं सर्वस्व असते, जसं पिल्लांसाठी त्याच्या पक्षिणीचं म्हणजेच त्याच्या आईचं पंख हे सर्वस्व असते किंवा त्याचं ते जीवन असतं, अगदी त्याचप्रमाणे सर्व प्राणीमात्रांसाठी पाणी हेच जीवन असते. अगदी त्याचप्रमाणे जे योगी पुरुष असतात ते पण समाजासाठी कसे असतात? अत्यंत आवश्यक असतात. त्यांचा जो स्वभाव असतो तो कसा असतो? अगदी मृदू असतो आणि प्रेमळ असतो. आणि त्यांच्या प्रेमळ आणि मृदू स्वभावामुळेच ते काय करत असतात? सर्वांना हवे हवेसे वाटत असतात, सर्वांना त्यांची गरज भासत असते. आणि असे हे योगी पुरुष किंवा जे संत असतात ते आपल्या विचारांच्या ज्ञानाच्या पंखाखाली सर्व लोकांना काय करत असतात? एकत्र आणत असतात. आणि म्हणून संत एकनाथ म्हणतात की योगी पुरुषांचं मृदुत्व हे सर्वांसाठी कसं असते? आवश्यक असते. जसं चकोरासाठी चंद्रकिरण, पिल्लांसाठी त्याच्या आईचे पंख आणि सर्व प्राणीमात्रांसाठी पाणी हे आवश्यक असते, तसंच योगी पुरुषाचं अस्तित्व देखील समाजामध्ये खूप आवश्यक असते. त्यानंतरचं दुसरं चरण, जळ वरी वरी क्षाळी मळ, योगिया सबाह्य करी निर्मळ. जळ, जळ म्हणजे पुन्हा एकदा पाणी. इथून आता तुलना सुरू झालेली आहे पाण्याची आणि योगी पुरुषाची. तर इथे त्यांनी कशी तुलना केलेली आहे आणि पाणी तर आपल्यासाठी आवश्यक असतंच, पण पाण्यापेक्षाही योगी पुरुष कसा श्रेष्ठ आहे हे त्यांनी या विविध दृष्टांतातून सांगितलेलं आहे. जळ म्हणजे पाणी, वरी वरी क्षाळी मळ, क्षाळी म्हणजे धुणे. आपल्या अंगावरचा जो मळ साचलेला असतो तो काय करतो? पाणी अगदी सहजपणे धुवून काढतो. जेव्हा आपण आंघोळ करत असतो, आंघोळ करतो तेव्हा आपल्या शरीरावर जो मळ असतो तो काय असतो? पाणी अगदी सहजपणे तो मिटवून टाकतो किंवा तो नष्ट करत असतो. योगिया सबाह्य करी निर्मळ. पण योगी पुरुषाचं काम काय असतं? तो आपल्या मनातला जो मळ असतो, जसं पाणी हा शरीराच्या वरचा मळ नष्ट करू शकतो, पण शरीराच्या आतमध्ये जो मळ असतो तो पाणी नष्ट करू शकत नाही. पण योगी पुरुषामध्ये एवढं सामर्थ्य असतं की ते काय करू शकतात? आपल्या मनामध्ये जो मळ साचलेला आहे, म्हणजेच आपल्या मनामध्ये वेगवेगळ्या भावना असतात, जसं एखाद्याबद्दल राग असतो किंवा घृणा असते, एखाद्याबद्दलचे वाईट विचार असतात, तर ते वाईट विचार नष्ट करण्याचं कार्य कोण करतं? योगी पुरुष करत असते. आणि हे केव्हा शक्य होते? जेव्हा आपल्याला योगी पुरुषाचा सहवास हा लाभत असतो. आणि म्हणून म्हटलं योगिया सबाह्य करी निर्मळ. जसं पाणी वरचा अंग आपलं स्वच्छ करतो, शुद्ध करतो, त्याचप्रमाणे योगी पुरुष हा आपलं आंतरिक आणि बाह्य शरीर पण काय करत असतो? अगदी निर्मळ करत असतो, शुद्ध करत असतो. उदक सुखी करी एक वेळ योगी सर्व काळ सुखदाता. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितलं आहे की उदक, उदक म्हणजे पुन्हा इथे पाणी. पाणी काय करत असते? आपल्याला सुख सुख करत असते एक वेळ. म्हणजे एक वेळ आपण पाणी पितो तर आपल्याला कसं वाटतं? अगदी छान वाटतं. तर पाण्याने दिलेलं जे सुख असतं ते एका क्षणापुरतं फक्त मर्यादित असतं, पण योगी पुरुषांनी जो दिलेला आपल्याला आनंद किंवा जे सुख असतं त्याला कोणतीही मर्यादा नसते. योगी पुरुषामध्ये एवढं सामर्थ्य असते की ते आपलं आंतरिक आणि शारीरिक जे मळ आहे तो साफ करण्याचं ते कार्य करतो आणि आपल्याला चांगली शिकवण देतो आणि आपलं जीवन जे आहे ते काय करत असतो? कायमस्वरूपी उजळून टाकत असतो. इथे मी तुम्हाला एक उदाहरण देते. योगी पुरुषामध्ये एवढं सामर्थ्य असते की कोणताही जो सामान्य माणूस किंवा कितीही वाईट विचारांचा जरी माणूस असेल तरी त्यामध्ये बदल होण्याची आपल्याला संधी म्हणजे आपण पाहू शकतो. जसं वाल्याचा वाल्मिकी झाला. आता हा तुम्ही म्हणाल की वाल्या कोण? वाल्या कोण होता? एक दरोडेखोर होता. आणि वाल्मिकी यांनी काय लिहिलं आहे? रामायण लिहिलेलं आहे. तर वाल्या आणि वाल्मिकी हे दोघंही काय आहे? एकच आहे. वाल्या जेव्हा हा दरोडेखोर होता तेव्हा तो सगळ्यांना काय करायचा? जंगलामध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांना लुटायचा. तर एक दिवस असंच झालं, एक योगी पुरुष किंवा एक संत पुरुष काय झाले, ते जंगलामधून जात होते. तर त्या वाल्याने त्यांना पकडलं आणि तुझ्याजवळ जे काही आहे, तुझ्याजवळ जो काही माल आहे, तुझ्याजवळ जे काही धनसंपत्ती आहे ते तू मला दे, असं त्यांनी त्याला म्हटलं. तर तो योगी पुरुष होता. योगी पुरुष म्हणजे त्यांनी काय केलेलं असते? ऐहिक संसारापासून त्यांनी संन्यास घेतलेला असतो. तर त्याच्याजवळ काहीच नव्हतं आणि त्यांनी म्हटलं की माझ्याजवळ तर काहीच नाही. आणि त्यांनी त्याला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तू हे जे काही करतो आहे ते कसं आहे? अगदी वाईट आहे, त्यांनी कोणाचंही भलं होणार नाही. तो म्हणतो हे सगळं मी कोणासाठी करतो आहे? माझ्या मुलाबाळांसाठी करतो आहे, माझ्या कुटुंबासाठी करतो आहे. आणि त्यावर तो योगी पुरुष त्याला म्हणतो की जर तुझ्या कुटुंबाला तू विचारलं की जर मला शिक्षा झाली या माझ्या कर्माबद्दल की किंवा हे जे काही मी पाप करतो आहे त्याबद्दल जर मला शिक्षा झाली तर त्या शिक्षेमध्ये तुम्ही सहभागी व्हाल का, तुम्ही त्यामध्ये वाटा घ्याल का? तर त्यांनी आपल्या कुटुंबाला खरंच विचारलं आणि त्याच्या कुटुंबाने त्याला काय उत्तर दिलं? नाही, हे जे काही करतो आहे ते तू सगळं स्वतः करतो आहे, आम्ही तुला करायला लावत नाही. आणि त्यानंतर त्या वाल्याचे डोळे उघडले, त्याला कळून चुकलं की आपण हे जे काही करतो आहे ते सगळं काय आहे? पाप आहे, सगळं काही वाईट गोष्टी आहे. आणि तेव्हापासून त्यांनी त्या सगळ्या वाईट गोष्टी काय केल्या?
सोडून दिल्या आणि त्याचं वाल्याचं रूपांतर कशामध्ये झालं? वाल्मिकीमध्ये झालं. आणि हे सगळं कशामुळे झालं? त्याला एक योगी पुरुष भेटला, एक संत भेटला आणि त्या संताच्या शिकवणीमुळे किंवा त्या संतांनी केलेल्या उपदेशामुळे त्याच्यातली जे मनातले जे वाईट विचार होते ते काय झाले? कायमचे दूर झाले, कायमचे नष्ट झाले. आणि सांगण्याचं तात्पर्य हेच की योगी पुरुषामध्ये एवढं सामर्थ्य असतं की एखाद्याच्या मनातील जे वाईट विचार असतात किंवा जो मळ असतो तो काय करतो? नष्ट करण्याचं कार्य योगी पुरुष हे करू शकतात. त्यानंतरच आहे, उदकाचे सुखते किती, सवेची क्षणे तृषित होती, योगिया दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. उदकाचे, उदक म्हणजे पुन्हा पाणी, तर इथे पुन्हा तुलना केलेली आहे पाण्याची आणि योगी पुरुषाची. उदकाचे सुख ते किती, उदकाचे सुख ते किती असं म्हणतो आपण, म्हणजेच पाण्याने जे सुख मिळतं ते किती असतं? अगदी क्षणिक असतं. सवेची क्षणे तृषित होती, आणि सवेची म्हणजे लगेच किंवा तत्परतेने, सवेची क्षणे तृषित होती, तृषिते म्हणजे तहानलेला. तर पाण्याने आपल्याला जे सुख मिळतं ते कसं असतं? अगदी एका क्षणापुरतं असतं, एका क्षणामध्ये ते नष्ट होत असतं आणि पुन्हा थोड्या वेळाने काय होत असते? आपल्याला तहान लागत असते. जसं उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप तहान लागते, आपण पाणी पितो, पाणी पिल्यानंतर आपल्याला थोडंसं बरं वाटतं, पण ते बरं किती वेळ वाटतं? अगदी क्षणापुरतं वाटत असते, पण थोड्या वेळाने काय होतं? पुन्हा आपल्याला तहान लागते. म्हणजेच म्हणून म्हटलं आहे की उदकाचे सुख ते किती, अगदी क्षणिक असं ते सुख असतं. योगिया दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. आणि त्यानंतर संत एकनाथ म्हणतात की योगिया दे स्वानंद तृप्ती, ज्याप्रमाणे पाण्याचं सुख हे फक्त क्षणिक असतं, पण योग्याने दिलेलं जे सुख असते त्याला कशाचीही तुलना करू आपण शकत नाही. ते कसं असते? अगदी स्वानंद तृप्ती असते, म्हणजे परमानंद देणारं असतं. सुखासी विकृती पै नाही, आणि त्यांनी दिलेल्या सुखाला कोणतीही विकृती नसते, त्यामध्ये कोणतीही कमतरता नसते. पै म्हणजे कमतरता, त्यामध्ये कोणतीही कमतरता नसते. आणि योग्याने दिलेलं जे सुख आहे ते कधीही कमी होत नाही आणि कधीही संपत नाही. म्हणजे योगी पुरुष आपल्याला एवढं सुख देतं की आपल्याला आपल्या मनामध्ये कोणती इच्छाच उरत नाही, एवढं सुख तो आपल्याला देत असतो. आणि म्हणून सर्वांना योगी पुरुषाचा सहवास हा कसा वाटत असतो? हवा हवासा वाटत असतो. तर इथे पुन्हा तुलना केलेली आहे पाण्याची आणि योगी पुरुषाची. पाण्याचं सुख कसं असते? अगदी क्षणिक असते, पण योग्याने दिलेलं सुख कसं असते? अगदी चिरकालीन टिकणारं असते. त्यानंतर त्यांनी नंतरच्या चरणामध्ये सांगितलेलं आहे की उदकाची जे मधुरता ते रसनेसीची तत्वता, योगी यांचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. उदकाची, उदकाची म्हणजे पाण्याची, जे मधुरता, मधुरता म्हणजे गोडवा किंवा माधुर्य, ते रसनेसीची तत्वता. तर उदकाची जी मधुरता असते किंवा त्याचा जो गोडपणा असतो तो केवळ कसा असतो? जिभेपुरताच मर्यादित असतो. रसना म्हणजे I love you Rasna नाही, तर रसना म्हणजे जीभ.
रसना म्हणजे जीभ. तर पाण्याची जी मधुरता असते किंवा पाण्याचा जो गोडवा असतो तो केवळ आपल्या जिभेपुरताच काय असतो, मर्यादित असतो. जीभ काय आपलं एक इंद्रिय आहे. आपल्या शरीरामध्ये पंचेंद्रिय असतात, पाच इंद्रिय कोणकोणते असतात? डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. त्यामधलं जीभ हे काय इंद्रिय आहे. इथे इंद्रिय म्हणजे अवयव. तर पाण्याचा गोडवा हा काय करतो, फक्त आपल्या जिभेला तृप्त करत असतो किंवा जिभेपुरताच तो मर्यादित असतो. परंतु योगियांचे गोडपण पाहता होय निवविता सर्वेंद्रिया. पण योगी पुरुषांचं जे गोडपण असतं किंवा त्यांचं जे माधुर्य असतं, त्यांनी दिलेली जी शिकवण असते, त्यांच्या सहवासातून आपल्याला जी शिकवण मिळत असते ती कशी असते, अगदी निवविता सर्वेंद्रिया, आपल्या सर्व इंद्रियांना काय करत असते, अगदी संतुष्ट करत असते किंवा समाधान आणि आनंद असं देत असते. म्हणजेच इथे पुन्हा तुलना केलेली आहे की पाण्याची जी मधुरता असते किंवा जो गोडवा असतो तो फक्त एका इंद्रियाला तृप्त करत असतो, पण योगी पुरुषाचं जे गोडपण आहे किंवा जे माधुर्य आहे ते आपल्या सर्व इंद्रियांना तृप्त करत असते. जसं आपल्या मनामध्ये जर वाईट विचार असेल तर आपण जेव्हा योगी पुरुषांच्या सहवासात येतो तर त्यांच्या सहवासामुळे आपल्या मनातील वाईट विचार काय होत असतात, नष्ट होत असतात. समाजाकडे बघण्याचा जो आपला दृष्टिकोन आहे तो काय होत असतो, बदलत असतो. चांगल्या गोष्टी ऐकायच्या आणि चांगल्या गोष्टीच बोलायच्या आणि चांगल्याच गोष्टी काय करायच्या, आपण आत्मसात करायच्या. आणि हे सगळं काही जे काही सकारात्मक आपल्यामध्ये जे बदल घडत असतात ते कोणामुळे होत असतात, योगी पुरुषामुळे होत असतात. आणि म्हणून इथे म्हटलं आहे की योगी पुरुषामुळे आपल्या सर्व इंद्रियांना, आपल्या सर्व अवयवांना काय मिळत असते, सुख मिळत असते, आनंद मिळत असते. पण पाण्याची जी मधुरता असते ती फक्त एका इंद्रियापुरती म्हणजे फक्त जिभेपुरतीच ती मर्यादित असते. मेघमुखे अधपतन उदकाचे देखोणी जाण, अधपाते निवती जन अन्नदान सकळासी. या चरणामध्ये सांगितलंय की मेघमुखे अधपतन, मेघ म्हणजे आकाश किंवा ढग आणि मुख म्हणजे तोंड. तर अत्यंत सुंदर असं इथे वर्णन केलेलं आहे एकनाथांनी. तर मेघमुखे अधपतन, अधपतन म्हणजे खाली येणे किंवा दर्जा घसरणे. इथे कोणाचा दर्जा घसरत आहे किंवा कोण खाली येत आहे, तर मेघातून पाणी खाली येत आहे. जेव्हा आकाशातून पाऊस पडत असतो, पाणी पडत असते, तर ते कुठून येत असते, आकाशातून, म्हणजेच मेघाच्या मुखातून ते कुठे येत असते, खाली येत असते. त्याचं अधपतन कुठे होतं, खाली ते जमिनीवर येत असते. म्हणजेच पावसाच्या धारा या कुठे पडत असतात, खाली जमिनीवर कोसळत असतात. उदकाचे देखोणी जाण, आणि जेव्हा ते पावसाच्या धारा आकाशातून खाली बरसतात, जमिनीवर पडतात, तर त्यामुळे काय होते, अधपाते निवती जन, जन म्हणजे लोक, निवती म्हणजे आनंद होणे. तर संपूर्ण मानव जातीला, कारण पाऊस पडल्यामुळे सर्वजण काय होत असतात, खूप आनंदी होत असतात. आणि सर्वात जास्त आनंद कोणाला होतो, शेतकऱ्याला आनंद होतो.
तर इथे फक्त शेतकरीच नाही तर सर्व लोकांना काय होत असतो? आनंद होत असतो. कशामुळे? मेघमुखाच्या अधपतनामुळे, म्हणजेच पावसाच्या पाण्यामुळे. जे पाणी कुठे पडत असतं? जमिनीवर पडत असते, त्यामुळे सर्वांना खूप आनंद होत असतो. अन्नदान सकळासी, आणि त्यामुळे काय मिळत असते? जेव्हा पाणी खाली जमिनीवर पडतं त्यामुळे त्या पाण्यामुळे काय होत असते? सर्वत्र हिरवळ पसरते आणि त्याचप्रमाणे आपलं अन्नधान्य पण शेतामध्ये उगवते. आपल्या सर्व मानवजातीला काय मिळतं? अन्नधान्य मिळत असते. त्याचप्रमाणे पिण्यासाठी काय मिळत असतं? पाणी पण मिळतं. त्यामुळे सर्वजण काय होत असतात? अत्यंत अत्याधिक आनंदी होत असतात. तैसे योगियासी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावने, जननिवनी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धरी. अगदी त्याचप्रमाणे, तैसे म्हणजे त्याचप्रमाणे, ज्याप्रमाणे मेघमुखाचं अधपतन होते आणि पावसाच्या धारा या जमिनीवर कोसळतात किंवा पडत असतात, त्यामुळे सर्व लोक कसे होतात? अत्यंत आनंदी होत असतात आणि त्यांना सुख मिळत असते, एक प्रकारचं समाधान मिळत असते, कारण त्यांना अन्न मिळतं आणि प्यायला पाणी मिळतं. त्याचप्रमाणे योगियासी खालुते येणे, अगदी त्याचप्रमाणे संत एकनाथ म्हणत आहे की ज्याप्रमाणे मेघामुखाचं अधपतन होते, योगी पुरुष पण कसे होतात? खालुते येणे. खालुते येणे म्हणजे जमिनीवर येत असतात. तर जमिनीवर आपोआप पडतात का ते पाण्यासारखे वरून? नाही. खालुते येणे म्हणजेच ते काय करत असतात? या पृथ्वीवर जन्म घेत असतात. जे इहलोकी, इहलोकी म्हणजे पृथ्वीलोक, ते कुठून येत असतात? स्वर्गलोकातून या पृथ्वीवर जन्म घेत असतात. जननिववी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धरी. तर त्यांचा मुळात जन्मच कशासाठी होत असतो? लोकांचा उद्धार करण्यासाठी. कारण सर्व संतांचं किंवा सर्व योगी पुरुषांचं एकच उद्देश असतं की समाजाचा कसा उद्धार करता येईल, लोकांचं कसं कल्याण करता येईल, हाच त्यांचा एकमेव उद्दिष्ट असतंय. आणि म्हणून इथे म्हणतात की जननिववी श्रवण कीर्तने, आणि जेव्हा असे योगी पुरुष किंवा असे संत पुरुष जेव्हा पृथ्वीवर जन्म घेत असतात तेव्हा ते आपल्या श्रवण कीर्तनाने, श्रवण कीर्तन जी म्हणत असतात त्या श्रवण कीर्तनाच्या माध्यमातून संपूर्ण समाजाचा ते काय करत असतात? उद्धार करत असतात. संपूर्ण लोकांना किंवा संपूर्ण माणसांना काय करत असतात? ते तारून नेत असतात. अशा प्रकारे या कवितेमध्ये किंवा या अभंगामध्ये संत एकनाथांनी पाण्याची आणि योगी पुरुषाची तुलना केलेली आहे. आणि प्रत्येक वेळेस त्यांनी हे सांगितलेलं आहे की पाण्यापेक्षाही योगी पुरुष कसा श्रेष्ठ आहे. ठीक आहे, thank you.